भाजपाचे आमदार राजू तोडसाम हे नेहमीच काही ना काही कारणामुळे वादात असतात. अनेकदा त्यांचं चर्चेत राहण्याचा विषय राजकीय असतात. मात्र यावेळी घरगुती भांडणामुळे ते चर्चेत आहेत. बरं, हे भांडण घरगुती म्हणजे घरात झालं असंही नाही, तर थेट भर रस्त्यात घरातलं भांडण झाल्याने अवघ्या मतदारसंघाला माहिती पडलं. भांडणाचं कारणही असंय की चर्चा तर होणारच. झालंय असं, यवतमाळमधील आर्णी केळापूरचे भाजप आमदार राजू तोडसाम यांच्या दोन पत्नीमध्ये भर रस्त्यात कडाक्याचं भांडण झालं.
बनवा. किती जणांना बनवा?
काढा कपडे.
मार. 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 व्हिडिओ बनवायचा. कोणाच्या लेकरं आहे?
अर्जुन यांना विचारा, मी यांच्याशी
आई
आई आई का
पूर्ण पूर्ण खेड्यावर पब्लिक उभी आहे आदिवासी, पूर्ण हर खेड्यावर आदिवासी उभी आहे. व्हिडिओ बनवायला.
बारा फेब्रुवारीला रात्री दहाच्या सुमारास त्यांच्यात वादावादी झाली आणि मग त्याचं पर्यवसन हाणामारीत झालं.
पण मारू करे रे. नाही नाही. अशी काय त्यांच्यासोबत हिरत आहे? बोलवलं म्हणून मी आली. बोलवलं जिंदगी बर्बाद करता.
चपल्या चपल्यानं मारतो त्या पायाला. हम्म.
प्लीज कोणीच काय नाही करा तिथं, सब आमचे आहे. एवढं काय हे समजत आहे का? प्लीज प्लीज करता लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला.
राजू तोडसाम यांना पहिली पत्नी असूनही तोडसाम दुसऱ्या पत्नीसोबत राहत असल्याच्या कारणावरून दोघींमध्ये वाद झाल्याची चर्चा आहे. पुढे हे प्रकरण पोलिसात गेलं, पण पुढे काय कार्यवाही झाली हे अद्याप कळू शकलं नाही. तोडसाम यांनी पहिल्या पत्नीला घटस्फोट न देता दुसरा विवाह करून तिच्याशी संसार थाटला. प्रिया या भाजपाच्या आर्वीच्या कार्यकर्त्या आहेत. अनेक सार्वजनिक ठिकाणी हे दोघं एकत्र सहभागी होत असतात. गेल्या वर्षभरापासून सुरू असलेल्या या घडामोडीमुळे त्यांची पहिली पत्नी त्रस्त होती. या विषयावरून काल दोघींमध्ये कडाक्याचं भांडण होऊन हाणामारी झाल्याची माहिती आहे. या सदर प्रकरणामुळे पक्षाची बेअब्रू झाली असून अशा आमदाराची तातडीने भाजपातून हकालपट्टी करावी व त्यांच्या आमदारकीचा राजीनामा घ्यावा अशी जोरदार मागणी वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष KISHOR TIWARI यांनी लावून धरली आहे. भाजपाने तोडसाम यांची हकालपट्टी न केल्यास सोळा फेब्रुवारी रोजी पांढरकवडा दौऱ्यावर येऊ घातलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दरबारात आपण तोडसाम यांच्या पहिल्या पत्नी व आईसह प्रकरण नेऊ असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सोळा फेब्रुवारी रोजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांच्या लोकसभा मतदारसंघातील व भाजपाचे आमदार राजू तोडसाम यांच्या विधानसभा मतदारसंघातील पांढरकवडा येथे बचत गटांच्या महिलांना संबोधित करण्यासाठी येत आहेत. भाजपाकडून मोदींच्या या दौऱ्याची जोरदार तयारी सुरू असताना व तीन लाख महिलांना मेळाव्यासाठी उपस्थित ठेवण्याची धडपड सुरू असताना भाजपा आमदाराचे दुसऱ्या पत्नीला पहिलीकडून झालेल्या मारहाणीचे हे प्रकरण चव्हाट्यावर आल्याने भाजपा नेतृत्वाची चांगलीच कोंडी झाली आहे. Bureau report, Krushi Pradhan T V, Yawatmal.